मुंबई Congress मध्ये वर्षा गायकवाडांविरोधात बंडाची चर्चा. भाई जगताप, चंद्रकांत हंडोरे, नसीम खान बैठक घेणार, मुस्लिम उमेदवार देण्याची मागणी. विरोधकांनी देशाला भ्रष्टाचार आणि दहशतवादाच्या गर्तेत लोटलं. पंतप्रधान मोदींचा Congress वर हल्लाबोल, तर इंडिया आघाडीत नेत्यांवरून महायुद्ध, मोदींची टीका. उद्धव ठाकरेंना शरद पवारांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यायला लावला, तो शरद पवारांच्या रणनीतीचा भाग होता, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाटांचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंच्या गळ्यात हार घालणारे राणेंच्या स्वागताला होते. उद्धव ठाकरेंच्या रत्नागिरीच्या सभेतील गर्दीवरून उदय सामंतांचा हल्लाबोल. नारायण राणेंच्या प्रचारासाठी राज ठाकरेंची सभा. 4 मे रोजी राज ठाकरेंची कणकवलीत सभा होणार. महायुतीत नाशिकमध्ये शांतिगिरी महाराज शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार असल्याच्या चर्चा. शांतिगिरी महाराजांनी शिंदेंच्या शिवसेनेच्या नावाने भरला उमेदवारी अर्ज. लोकसभा निवडणुकीत भाजपाचे विक्रमी खासदार निवडून येतील, गिरीश महाजनांचा विश्वास. गोव्यातील दाबोलीम आणि नागपूर विमानतळ उडवून देण्याची धमकी. CISF कडून सुरक्षित वाढ. एकाच ईमेलवरून धमकी आल्याची प्राथमिक माहिती.